खासदार संजय राऊतांच्या एका विधानाने राज्याचं राजकारण तापलंय. शरद पवारांचा राज्यसभेचा कार्यकाल एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये संपत असताना ते पुन्हा निवडणूक लढणार का यावर चर्चा रंगल्या असून महाविकास आघाडीत हालचालींना वेग आला आहे.
शरद पवारांनी ज्या दिवशी ते ठरवतील की मला निवडणूक पुन्हा लढायची आहे, महाविकास आघाडीकडे तेवढी ताकद आहे की पवार साहेबांसारख्या नेत्याला निवडून आणण्याची.
संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय की शरद पवार यांनी पुन्हा राज्यसभेची निवडणूक लढवावी अशी महाविकास आघाडीची इच्छा आहे. संसदेत त्यांची उपस्थिती असल्याचंही त्यांनी नमूद केलं. पवार यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली तर शिवसेना युबीटीसह संपूर्ण महाविकास आघाडी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असा विश्वासही राऊत यांनी व्यक्त केलाय.
उद्धव ठाकरे सुद्धा होते माझ्याबरोबर, की तुमच्यासारख्या नेत्यानं दिल्लीत असणं म्हणजे महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज आहे.
दरम्यान यापूर्वी शरद पवार यांनी हा त्यांचा शेवटचा कार्यकाळ असल्याचं संकेत दिले होते. मात्र बदललेल्या राजकीय परिस्थितीत राऊत यांच्या विधानामुळे पवार पुन्हा राज्यसभेच्या रिंगणात उतरणार का याबाबत चर्चांना उधाण आलंय. एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये महाराष्ट्रातील सात राज्यसभा जागांसाठी निवडणूक होणार आहे. सध्याच्या संख्याबळानुसार सहा जागा महायुतीकडे तर एक जागा महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या एका जागेवरून शरद पवार पुन्हा संसदेत जाणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.